नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी उद्योजक पुत्र या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आणि तुम्ही बघत आहात हा आपला मिरची प्लॉट. तर आपण पवार ॲग्रोफार्ममध्ये हा एक मिरची प्लॉट केलेला आहे उन्हाळ्यामध्ये. तर तुम्ही व्हिडिओ बघितलेच असतील आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आपण जे उन्हामुळे रोपांची साल जळून जे मर होते त्यासाठी आपण कप टाकले होते, ते कप काढणीचं काम आता चालू आहे, तुम्ही बघू शकताय. आणि मिरचीचा फुटवा वगैरे तुम्ही बघू शकताय. ही व्हरायटी आहे पंचावन्न एकतीस. तर मिरच्या पण लागलेल्या आहेत. तर ही बघू शकताय कसा आहे प्लॉट. आणि पाऊस पडल्यानंतर ह्या प्लॉटचा अपडेट आपल्या यूट्यूब चॅनलवरती येणार आहे, कशा पद्धतीनं आलेल्या आहेत. तर हे बघा मिरच्या पंचावन्न एकतीस व्हरायटी आहे मिरचीची. तर ते आपण स्वतः लागवड केलेली आहे आपल्या घरच्या पवार ॲग्रो फार्ममध्ये. तर तुम्ही कोणती मिरची व्हरायटी लावली आहे नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ कसा वाटला हेही नक्की कळवा. तर हे आपण पाऊस पडल्यानंतर पण व्हिडिओ टाकणार आहे ह्याच मिरची प्लॉटचा. तर तुम्ही बघू शकताय की आत्ता प्लॉट जो कसा आहे आणि पाऊस पडल्यानंतर कशा प्रकारे हा प्लॉट होणार आहे. तर आत्ता सध्या टेम्परेचर कमी झालेलं आहे उन्हाचं आणि पावसाळा चालू झाल्यामुळे आता पाऊस येण्याची शक्यता आहे. पाऊस आल्यानंतर आपण ह्या यूट्यूब चॅनलवरती व्हिडिओ अपलोड करणारच आहे. तर शेतकरी उद्योजक पुत्र या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही कोणती व्हरायटी लावली आहे हेही आम्हाला कमेंटमध्ये सांगा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आणि असेच नवनवीन पा व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि ह्या मिरचीचे पुढील अपडेट पाहण्यासाठी तुम्ही नक्कीच आपल्या जर मिरची करत असाल तर हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा. धन्यवाद.